हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत Christmas स्पेशल असा plum cake. तर बघूया तो कसा बनवायचा. इथे एक वाटी मैदा मी चाळून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण एक वाटी मैद्यासाठी अगदी अर्धा वाटीपेक्षा पण कमी थोडासा असा रवा त्यामध्ये ॲड करणार आहोत, जेणेकरून की आपला केक जो आहे तो चिकट होणार नाही, छान होईल. त्यात मी थोडासा रवा ॲड करते, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे किसमिस, बदाम आणि काजूचे तुकडे, इसेन्स, व्हॅनिला इसेन्स मी या ठिकाणी घेतलेला आहे. तसंच या ठिकाणी थोडासा एडिबल कलर म्हणजे खाण्याचा कलर जो आहे तो आपण घेतलेला आहे. एव्हरीडेची जी मिल्क पावडर आहे ती मी या ठिकाणी वापरणार आहे. तसंच इटिंग सोडा जो आपला खाण्याचा सोडा असतो तो देखील मी या ठिकाणी वापरणार आहे आणि बेकिंग पावडर. तसंच या ठिकाणी हे साहित्य आपण बघितल्यानंतर आपल्याला अजून या ठिकाणी लागणार आहे अर्धा वाटी तूप घेणार आहोत आपण. तसंच अर्धा वाटीवरती थोडी पिठी साखर आणि अर्धा वाटीपेक्षा थोडं जास्त दूध या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. आता आपण सुरुवात करूया. या ठिकाणी मी रवा आणि मैदा एकसारखा आतमध्ये टाकून घेतलेला आहे. भांड्यामध्ये आपण तो टाकून घेणार आहे. तसंच एव्हरीडेची जी मिल्क पावडर आहे ती या ठिकाणी आपण ॲड करायची आहे. ती ॲड केल्यानंतर आपण या ठिकाणी ॲड करायची आहे बेकिंग पावडर, जी मी घेतली आहे अर्धा चमचापेक्षा थोडी जास्त मी घेतली आहे. या ठिकाणी बेकिंग पावडर आपण ॲड केलेली आहे. तसंच हे छान प्रकारे आपण मिक्स करून घेणार आहोत. पण त्याआधी आपण टाकायची आहे पिठी साखर. पिठी साखर या ठिकाणी आपण ॲड केली आहे. पिठी साखर टाकल्यानंतर आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघत आहात कशा प्रकारे मी मिक्स केलेलं आहे. प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये हळूहळू काय ॲड करणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. अशा प्रकारे आपण हे मिक्स करायचं आहे. तसंच त्यामध्ये आपण आता छान असं मिक्स झाल्यानंतर ॲड करणार आहोत तूप. ते तूप आपण थोडंसं रूम टेम्परेचरचंच घेतलं आहे, म्हणजे खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, अशा प्रकारचं तूप या ठिकाणी मी ॲड करणार आहे. या ठिकाणी मी तूप ॲड केलेलं आहे, तुम्ही बघत आहात कशा प्रकारे. त्यानंतर छान असं ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे पदार्थ आपण छान प्रकारे जिन्नस जे घेतलेले आहेत ते मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून आपला केक हा छान बनेल. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत दूध. दूध हे एकदम घालू नका, लागेल तसं हळूहळू घालायचं आहे आणि ते आपण मिक्स करून घेणार आहोत. दूध जर एकदम घातलं तर आपलं जे मिश्रण आहे ते एकदम पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे लागेल त्या प्रमाणात तुम्ही दूध ॲड करायचं आहे. मी लागेल तसं दूध ॲड करते, तुम्ही बघत आहात, आणि ते छान असं मिक्स करत घ्यायचं आहे. आपण दूध ॲड केल्यानंतर छान अशा प्रकारचं बॅटर आपलं बनलेलं आहे. अशा प्रकारचं बॅटर बनायला हवं, जे तुम्ही आता बघताय, कन्सिस्टन्सी बघू शकता त्याची कशी आहे. अशा प्रकारचं बॅटर तुम्ही बनवून घ्यायचं आहे. या प्रकारे दूध ॲड केल्यानंतर आपलं बॅटर बनणार आहे.
दिसायला खूप छान वाटतंय ते बॅटर. आणि बघू शकता बॅटर बनल्यानंतर त्यात आपण खाण्याचा कलर घेणार आहोत. तो आपण थोडासा दुधामध्ये भिजवायचा आहे. थोडंसं दूध घ्यायचं, त्यात आपण खाण्याचा कलर हा 2 चिमूट मी घेतला आहे, जास्तही घेतलेला नाही आहे. 2 चिमूट कलर घेतल्यानंतर तो आपण त्या मिश्रणामध्ये ॲड करणार आहोत आणि ॲड केल्यानंतर आपण ते छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघूया आपण कशा प्रकारे आपला केक तयार होणार आहे. हे छान असं मिश्रण तयार होतं आहे आपलं, ते आपण छान असं मिक्स करून घेऊया. हा आपला खाण्याचा कलर आहे, त्यामुळे आपल्याला हवं तसं आपण टाकू शकतो, पण खूपही जास्त टाकायचं नाही आहे, लागेल तसं थोडंच टाकायचं आहे. त्याने कलर हा छान येतो. इसेन्स आपण या ठिकाणी ॲड केले आहे, जवळपास 4 थेंब मी इसेन्सचे ॲड केलेले आहेत आणि तेही छान असं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तो इसेन्स छान सगळीकडे आपला पसरला पाहिजे. जास्त इसेन्स टाकू नका, त्यामुळे कडवटपणा येऊ शकतो, त्यामुळे अगदी थोडा 4 थेंब मी त्यात टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण किती छान प्रकारे आपलं बनून तयार आहे. अशा प्रकारचं मिश्रण बनल्यानंतर त्यात आपण काय ॲड करायचे आहे, तर आपल्याकडे जे आपण ड्रायफ्रूट्सचे काप केलेले आहेत ते ॲड करायचे. ऑफकोर्स plum cake आहे त्यामुळे हे आपण ॲड करायचं आहे. खरं तर plum cake म्हटला की तो वाईन किंवा रममध्ये ड्रायफ्रूट्स आणि ज्या बेरीज आहे त्या भिजवून त्या ॲड केल्या जातात, पण लहान मुलांसाठी ते योग्य नाही, म्हणून मी घरगुती असा plum cake आपला बनवतो आहे जो लहान मुलं देखील खाऊ शकतात. त्यात आपण थोडेसे मनुके किसमिस टाकणार आहोत, ज्याने टेस्ट अजून छान येते आणि तो plum cake असल्यासारखं देखील छान लागतो. त्यात आपण आता सगळ्यात एंडिंगला ॲड करायचं आहे सोडा. सोडा हा थोडा पाण्यामध्ये ॲक्टिव्ह करून घ्यायचा आहे आधी, त्यानंतर तो आपल्या मिश्रणामध्ये टाकायचा आहे. एकदम नुसतं सोडा जर प्लेन टाकला तर तो एकाच ठिकाणी जमा होतो, म्हणून असा पाण्यात मिक्स करून आपण आपल्या केकच्या बॅटरमध्ये सोडा ॲड करणार आहोत. आता बघा अशा प्रकारे आपण ॲड करायचा आहे. त्यानंतर आपण आपला कुकर जो आहे त्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे. हा नॉनस्टिक कुकर आहे त्यामुळे मी डायरेक्ट तूप याला लावलं आहे. तुमचा नॉनस्टिक नसेल तर तुम्ही बटर पेपर यूज करून टाकू शकता. तसंच मी कुकरला थोडं तूप आणि रवा आधी लावून घेतला आहे आणि त्यात मी हे
आणि या ठिकाणी आपण ड्रायफ्रूट्स ॲड करून घेणार आहोत. वरनं गार्निशिंगसाठी आपण ते टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत. छान असे सगळीकडे पसरवून घ्यायचे जेणेकरून ते केकच्या सगळ्या भागामध्ये दिसतील. आणि ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर थोडेसे मनुके आपण त्यामध्ये अजून टाकणार आहोत. किसमिस आपण वरनं टाकल्यामुळे काय होतं, आपला plum cake आहे त्यामुळे दिसायला देखील खूप सुंदर असा दिसतो आणि लागतो देखील plum cake टेस्टी. त्यामुळे आपण हे सगळीकडे गार्निशिंग करून घेणार आहोत. बघा किती सुंदर असा आपला केक हा दिसतोय. त्यानंतर आपण काय करायचं आहे की याला छान
झाकण लावणार आहोत आणि झाकण लावल्यानंतर एक 30 मिनिटासाठी त्याला आपण बेक करायचं आहे आणि 30 मिनिटानंतर चेक करायचं आहे स्पूनने की हा शिजलेला आहे की नाही, बेक झालेला आहे की नाही. हे ड्रायफ्रूट्स थोडे असे दाबून घ्यायचे, त्यामुळे ते बेक झाल्यानंतर वर येणार नाहीत. आता या ठिकाणी आपण झाकण लावूया आणि झाकण लावल्यानंतर अगदी लो फ्लेमवरती आपण कुकर हा गॅसवरती ठेवायचा आहे, अगदी लो फ्लेमवर 30 मिनिटासाठी ठेवूया. 30 मिनिटानंतर आपण चेक करूया की झालेला आहे की नाही. जवळपास 25-30 मिनिटानंतर हे चेक करायचं आहे. आता आपण बघूया यामध्ये, तर आपला स्पून अगदी क्लीन निघालेला आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं चिकटलेला नाही आहे त्याला मिश्रण, त्यामुळे आपला केक हा बेक झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत की आपला गॅस आहे हा बंद करायचा आहे. त्यानंतर कुकरला गार होण्यासाठी ठेवायचं आहे. गार झाल्याशिवाय केक काढायचा नाही आहे, त्यामुळे काय होईल, केक गरम असताना काढला तर तो तुटू शकतो, म्हणून पूर्ण गार होऊ द्यायचा आहे. तर बघू शकता किती छान स्पॉन्जी असा केक आपला झालेला आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपी जर तुम्हाला बघायच्या असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.